जिल्ह्यातील पोलीस भरतीच्या 66 जागांसाठी 8,894 अर्ज दाखल झाले आहे. आता प्रत्यक्षात मैदानी चाचणीला बुधवारपासून सुरुवात होणार आहे. प्रत्यक्षात मैदानी चाचणीला बुधवार दिनांक 19 जून पासून सुरुवात होणार आहे. त्यासाठी जिल्हा पोलीस दलाकडून तयारी पूर्ण झाली आहे. या संदर्भात अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप यांनी 17 जूनला आयोजित पत्रकार परिषदेत माहिती दिली. यवतमाळ जिल्हा पोलीस दलामध्ये 2022 व 2023 या कालावधीमधील पोलीस शिपाई संवर्गातील 45 पदांची व पोलीस शिपाई चालक संवर्गातील 21 पदांची पोलीस भरती प्रक्रिया बुधवार दिनांक 19 जून पासून सकाळी 4:30 वाजतापासून गोधनी मार्गावरील नेहरू क्रीडा संकुल येथे घेण्यात येणार आहे. पोलीस भरती प्रक्रियेत 19 जून ते 22 जून या कालावधीमध्ये शिपाई चालक या पदाचे 5197 उमेदवार, 24 जून ते 26 जून या कालावधीत पोलीस शिपाई या पदाचे 3697 उमेदवारांची प्रक्रिया पार पडणार आहे. महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील रिक्त पदे भरण्यासाठी मैदानी चाचणी परीक्षा 19 जून पासून संपूर्ण राज्यभर सुरू होणार आहे. उमेदवारांना विविध पदाकरिता एका घटकात किंवा वेगवेगळ्या घटकात अर्ज करता येतात. त्यानुसार काही उमेदवारांना एकाच दिवशी अथवा लागोपाठच्या दिवशी 2 पदांसाठी मैदानी चाचणीसाठी हजर राहण्याबाबतची स्थिती निर्माण होऊ शकते. अशावेळी उमेदवारांची गैरसोय होऊ नये म्हणून सर्व घटक प्रमुखांना व माहिती विभागाला सूचना देण्यात आल्या आहेत. ज्या उमेदवारास एकाच वेळी 2 मैदानी चाचणीसाठी हजर राहण्यासाठी सूचना दिली असेल अशा उमेदवार पहिल्या ठिकाणी हजर राहिल्यानंतर त्या उमेदवाराला दुसऱ्या ठिकाणी वेगळी तारीख देण्यात यावी. दुसऱ्या ठिकाणच्या घटक प्रमुखांनी अशा उमेदवारांची मैदानी चाचणी घ्यावी. तसेच मैदानी चाचणीची पहिली तारीख आणि दुसरी तारीख यामध्ये किमान 4 दिवसांचे अंतर असावे. मात्र याकरिता उमेदवार पहिल्या मैदानी चाचणीला हजर होता याबाबतचे लेखी पुरावे दुसऱ्या मैदानी चाचणीवेळी सादर करावे लागणार आहेत. नेहरू क्रीडा संकुल हे सिंथेटिक असून त्या ठिकाणी होणाऱ्या मैदानी चाचणीकरिता शूज आणणे अनिवार्य असून उमेदवार यांनी स्पायवर शूज त्या ठिकाणी वापरण्यास सक्त मनाई करण्यात येणार आहे. या मैदानी चाचणीमध्ये RFID या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार आहे. मैदानी चाचणीकरिता RFIDची मॅट मैदानावर टाकण्यात येणार असल्याने स्पायकर शूजमध्ये खराब होते. त्यामुळे उमेदवारांनी भरती प्रक्रियेकरिता येताना साधे स्पोर्ट्स शूज वापरण्यास परवानगी देण्यात येणार आहे. उमेदवारांनी भरती प्रक्रियेला येताना प्रवेशपत्र, आवेदन अर्जाची प्रत, मूळ कागदपत्रे, 6 पासपोर्ट फोटो, उमेदवारांची ओळख पटविण्यासाठी आवश्यक असलेले इतर पासपोर्ट, पॅन कार्ड, वाहन परवाना, आधार कार्ड आदीपैकी मूळ ओळखपत्र दाखविणे आवश्यक आहे. शहरातील गोधनी मार्गावरील नेहरू क्रीडा संकुलात सकाळी 4:30 वाजतापासून उमेदवारांची कागदपत्रे पडताळणी, उंची, धावणे चाचणी होणार आहे. त्यानंतर पोलीस वाहनातून उमेदवाराला पोलीस कवायत मैदानावर गोळाफेक चाचणीकरिता नेण्यात येणार आहे. त्या ठिकाणी उमेदवाराची गोळाफेक चाचणी सुद्धा होणार आहे. संपूर्ण पोलीस भरती पारदर्शक पद्धतीने पार पडणार आहे. भरती दरम्यान उमेदवारांना नोकरी लावून देण्यासाठी वेगवेगळे आमिष देणाऱ्यांना बळी पडू नये. कोणी नोकरी लावून देण्याचे आमिष देत असल्यास थेट पोलीस अधीक्षक कार्यालयात येऊन तक्रार करा, अशी माहिती पियुष जगताप, अपर पोलीस अधीक्षक यांनी दिली आहे.
आहे. उमेदवारांचा रनिंगचा जो इव्हेंट आहे, जो शिपायांकरता 1600 मीटर आणि 100 मीटर आहे आणि चालकांकरता फक्त 1600 मीटरचा आहे. त्याच्यासाठी आम्ही रनिंगकरता RFID तंत्रज्ञान वापरणार आहे, ज्याच्यामध्ये उमेदवारांना त्यांची पळतानाची वेळ ही अचूक यावी, रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन हे तंत्रज्ञान आम्ही वापरणार आहे. त्याच्यासाठी आम्ही एक बाहेरून एजन्सी आउटसोर्स केलेली आहे, जी मागच्या वर्षी पण होती आणि मागच्या वर्षीचा आमचा अनुभव त्यांचा खूप चांगला आहे. त्यांनी जे रिझल्ट्स दिले होते टायमिंग्सचे, त्याच्याबद्दल कोणत्याही प्रकारचं ऑब्जेक्शन्स आलेलं नव्हतं. त्यामुळे आत्ताही आम्ही तीच यंत्रणा वापरणार आहे. या यंत्रणेमध्ये मुलांच्या पायाला ते रबर बँड फिक्स केलं जातं आणि एका सेन्सॉरच्या खालून ती मुलं पळाली तर ते रबर बँडवर त्यांचं टायमिंग रेकॉर्ड होतं. ते रेडिओ फ्रिक्वेन्सी मॅच होते आणि ती रेकॉर्ड केली जाते. अशा प्रकारचं हे तंत्रज्ञान आहे. मागच्या वेळेस आम्ही ते यशस्वीपणे वापरलं. तीच एजन्सी आत्ता काम करते. त्याचं पूर्ण इन्स्टॉलेशन झालेलं आहे तिथं. या व्यतिरिक्त गोळाफेकचे जे इव्हेंट आहे ते हेलिपॅड ग्राउंडवर 5 आम्ही त्याच्यासाठीचे ग्राउंड्स तयार केलेले आहेत. 5 ठिकाणी सायमल्टेनियस हे चालेल. प्रत्येक गोळाफेकचं ग्राउंड आहे ते आम्ही CCTVनी पूर्ण कव्हर केलेलं आहे. या व्यतिरिक्त काही प्रत्येक गोळाफेक ग्राउंडवर आम्ही हँडीकॅमची सुद्धा सोय केलेली आहे. गोळा कुठं पडला, कुठं नाही पडला किंवा मार्कांच्या बाबतीमध्ये कोणाचंही ऑब्जेक्शन असेल तर त्यांना त्या बाबतीतले त्यांचा इव्हेंट होत असतानाचे जे CCTV footage असतील किंवा व्हिडिओग्राफी असेल ते दाखवण्याची सोय आम्ही स्वतंत्रपणे उमेदवारांना केलेली आहे, जेणेकरून त्यांचं या बाबतीमध्ये कोणतंही ऑब्जेक्शन असेल तर ते ऑब्जेक्शन मैदानावरच त्यांना सॅटिस्फाईड करण्यात येईल. आम्ही त्याची सोय केलेली आहे. सर्व उमेदवारांपर्यंत आपल्या मार्फतीनं पोहोचावी अशी आमची अपेक्षा आहे. ते म्हणजे ज्या ग्राउंडवर ही रनिंगची स्पर्धा होणार आहे, जी भरती होणार आहे, ते ग्राउंड सिंथेटिक आहे आणि आमची उमेदवारांना तुमच्या मार्फतीने सूचना आहे की त्या सिंथेटिक ग्राउंडवर सर्वांनी शूजवर धावायचं आहे. अनवाणी धावल्यानंतर त्या ग्राउंडवर इजा होऊ शकण्याची जास्ती शक्यता आहे. या बाबतीमध्ये ग्राउंडचे जे केअरटेकर आणि मेंटेनन्स करणारे आहेत त्यांच्याशी आमची चर्चा झालेली आहे आणि त्यांनी सांगितले की सर, या सिंथेटिक ट्रॅकवर जर मुलगा अनवाणी धावला तर त्याला इजा होऊ शकते आणि ती इजा झाली तर त्याला नंतरचा इव्हेंट देता येणार नाही. त्याच्यामुळं सर्वांनी 100% शूज घालूनच सिंथेटिक ट्रॅकवर पळावं असं आमचं सर्व उमेदवारांना आपल्या मार्फतीनं आव्हान आहे. परंतु हा शूज घालत असताना यासाठी स्पाईकचे शूज हे अलाउड नाही आहेत. ज्या शूजला खिळे असतात ते खिळे हे शूज अलाउड नाही आहेत. याचं कारण म्हणजे ज्या टेक्नॉलॉजीचा वापर करून आम्ही रनिंगची स्पर्धा घेतोय ते वापर करत असताना त्याच्यासाठी एक रबरी मॅट टाकलं जातं आणि त्या रबरी मॅटवरून सर्व उमेदवारांना पळावं लागतं आणि उमेदवारांनी जर स्पाईकचे शूज घातले तर ते रबरी मॅट खराब होतं. त्याच्यामुळं उमेदवार शूज घालू शकतात, अर्थात त्यांनी ते घातलेच पाहिजेत, त्यांना ते सोयीस्कर पण आहे, त्यांना इजा होणार नाही, परंतु ते खिळे असणारे शूज वापरू शकत नाहीत. अशा पद्धतीचं आपलं ग्राउंड आहे. हे आपल्या मार्फतीनं महत्त्वाची सूचना द्यायची आहे. या व्यतिरिक्त एक ऑलिम्पिक